आज आपण अशी एक रेसिपी बघणार आहे जी आपल्याला पाहता क्षणी आपलं बालपण आठवेल. नव्वदच्या दशकामधला एखादा गोड पदार्थ जो आपण शाळेत गेल्याच्या नंतरनं मधली सुट्टी व्हायची आणि एखाद्या छोट्याशा टपरीवरती आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हा पदार्थ दिसायचा आणि आपलं मन आपसुकच तिकडे वळायचं. अगदी तो कितीला असायचा माहिती आहे का? पन्नास पैसे. मला तर आठवतंय अगदी तो चार आण्याला सुद्धा एक गुलाबजाम भेटायचा. असेच गुलाबी आणि लाल कलरचे गुलाबजाम आज आपण घरी बनवून घेणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. पावसाळ्यात जर मुलांना काही खायला द्यायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही अगदी बनवून एक महिनाभर ठेवू शकता आणि खाऊही शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेले रेशनचे तांदूळ, कोणताही तांदूळ इथे घेतलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. एक वाटी मी रेशनचं तांदूळ घेतलेले. आता एका वाटीसाठी आपल्याला सफेद उडदाची डाळ किती घालायची तर पाव वाटी आपल्याला घालायची, म्हणजे अर्धी वाटी घालायची नाही, अर्धी वाटीपेक्षा कमी आपल्याला डाळ यामध्ये घालायची. म्हणजे एका वाटीसाठी आपल्याला चौथा भाग म्हणजेच पाव वाटी आपल्याला सफेद मुगाची डाळ आपल्याला यामध्ये घालायची. डाळ तांदूळ एकत्र करून घ्यायचं आणि चांगलं स्वच्छ आपल्याला चार पाच पाण्याने इथे आपल्याला डाळ तांदूळ धुवून घ्यायचं. आता हे डाळ तांदूळ आपल्याला भिजत किती वेळ घालायचं तर अगदीच तुम्ही पाच सहा तास हे घालू शकता किंवा अगदी जसं तुम्ही इडलीसाठी भिजत घालता अगदी तसं घातलं तरी चालेल सात आठ तास, पण तेवढा वेळ नसेल तर पाच सहा तास किमान एवढा घालू शकता. पाच सहा तासानंतर ना आपलं डाळ तांदूळ भिजलं गेलेलं आहे इथे बघू शकता. आता आपल्याला इथे डाळ तांदूळ धुवून घ्यायचं नाही तर फक्त जे तांदळावरचं पाणी आहे ते असं आपल्याला इथे निथळून घ्यायचं. पाणी निथळून झालं. आता हे वाट डाळ तांदूळ वाटताना आपल्याला पाण्याचा वापर एकदम कमी करायचा आहे. आपण जसं इडली डोशासाठी वापरतो अगदी तसं पाणी नाही वापरायचं. तर जसं आपण मेंदू वडे वडे करण्यासाठी डाळ वाटतो अशी घट्टसर, अगदी सेम आपल्याला तशीच घट्ट वाटून घ्यायची. त्यामुळे पाणी ही डाळ तांदूळ वाटताना पाणी जपून वापरायचं आहे, थोडं थोडं वापरायचे, थोडं वाटलं तर घालायचं. आता इथे आपण वाटून घेतलं पण अजून ते खूप रवळसर आहे. आपल्याला एकदम बारीक अशी फाईन पेस्ट आपल्याला जशी असते ना तसं करून घ्यायचं आहे. परत थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि इथे वाटून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कसं वाटलं गेलेलं आहे. परफेक्ट आपण जसं ढोकळ्यासाठी पीठ खलवतो तसं आपलं हे पीठ तेवढ्या साईजचं आपल्याला ते पीठ आपण इथे वाटून घेतलेलं आहे. आणि एकदम बारीक असं आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे, कुठेही रवळसर ठेवायचं नाही, मोठं ठेवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी पातळ होईल असं पाणी अजिबात यामध्ये घालायचं नाही, तर घट्टसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे परत एकदा सांगते, पाण्याचा वापर हा जपून करायचा. तर आपण इथे दोन बॅचमध्ये डाळ तांदूळ इथे वाटून घेतलेले या पद्धतीने. आता एका पातेल्यात आपण हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. स दोन्ही पीठ आपण दोन बॅचमध्ये वाटून घेतले, त्यामुळे हे चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही जितकं चांगलं हे पीठ हलवाल तेवढं ते हलकं बनतात. आणि इथे तुम्ही बघू शकता पीठ असं घडीवरती खाली पडतंय, असं आपल्याला घट्ट पीठ वाटून घ्यायचं. आता आपलं डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे. पाक आता बनवून घेऊया. तर एक वाटी मी पाक घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः तीनशे चारशे ग्रॅम इतकी मी साखर घेतली असेल. एक वाटी मी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी आपल्याला त्या पाणी पाणी घालायचं, म्हणजे एक वाटी जर तुम्ही साखर घेतली तर त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला पाणी घालून साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं. साखर विरघळली की एक उकळी आपली पहिली निघते. पहिली उकळी निघाली की आपल्याला दोन किंवा अडीच मिनटं एक तारी पाक बनायला लागतो. जास्तीत जास्त आपल्याला तीन मिनटं एवढा वेळ एक तारी पाक बनायला लागतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. एक तारी पाक बनवायला जास्तीत जास्त तीन मिनटं लागतात. मोठा गॅस ठेवायचा. आता इथे झाला आपला एक तारी पाक बनवून तयार. आता गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर ना दोन तीन थेंब आपल्याला लिंबाचे रस घालायचे, म्हणजे पाक जमा होत नाही, साखर खडे वगैरे त्याचे होत नाही. आता पाक आपण साईडला ठेवून देऊ आणि आता आपण गुलाबजाम तळायला घेऊ. कढईमध्ये सगळ्यात पहिलं तेल गरम करायला ठेवायचं आणि मग आपल्याला पिठामध्ये काय घालायचं ते आपण इथे घालून घेणार आहे. सोडा घालायचा आहे. आपला जो खायचा सोडा असतो ना तो आपल्याला इथे पाव चमचा घालायचा, म्हणजे अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं आपल्याला इथे सोडा घालून घ्यायचा आहे. आणि जो आपला खायचा फूड कलर असतो हलकासा असा पिंक आणि लाल असं त्याचं मिक्स केलं की तो लालही तेवढासा दिसत नाही आणि तेवढासा तो पिंकही म्हणजे असा पिंक कलरचा दिसत, म्हणजे गुलाबी कलरचा सुद्धा तो दिसत नाही, असा कलर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. लिक्विड असला ना की कलर कमी लागतो, पावडर असली की जरासा तो जास्त लागतो. सोडा आणि कलर घालून घेतला की चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं फेटून घ्यायचं दोन तीन मिनटं घेतलं, त्यामुळे पीक पीठ जे आहे ना ते हलकं बनतं. आता इथे तेल चांगलं तापलेलं आहे, थोडंसं पीठ तेलामध्ये घालून बघितलं तर ते चांगलं तापलं आहे. मग आपल्याला यामध्ये गुलाबजाम सोडायचे. आता सोडा घातल्यामुळे काय होतं, पीठ चांगलं असं फुगलं जातं, त्यामुळे छोटे छोटेच आपल्याला गोळे यामध्ये असे गोल गोल आकार येईल असे अल्हाद तीन बोटांवरती हे पीठ आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं या पद्धतीने. आता हे तांदूळ असल्यामुळे फारसा वेळ लागत नाही तळायला, एक मिनिटभरामध्ये हे तळून होतात आणि जास्त असं कलर काळपट होईपर्यंत तळू नका, जास्त असे कडक होईपर्यंत पण तळू नका. तर हलकंसं असं आपण तळून घ्यायचं आहे आपल्याला, याला तळायला वेळ लागत नाही. आणि लगेच गरम असताना कोमट पाकामध्ये हे घालायचं आणि पाकामध्ये दोन मिनटं हे भिजायला ठेवायचं. तेलातनं काढून डायरेक्ट आपण पाकामध्ये घातलं की त्याला पाक गरम उष्णतेमुळे पाक पटकन शोषला जातो, त्यामुळे साध जास्तीत जास्त दोन मिनटं कोमट पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजाम भिजायला ठेवायचे. दोन अडीच मिनटानंतरनं गुलाबजाम आपल्याला पाकातनं काढून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे, ह्याच पद्धतीने आपल्याला पाकामध्ये ते भिजवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पाकात भिजवून घेतलेले आहे. आता पाकातनं आपण गुलाबजाम काढून घेतले की गरम असतात, पाक त्याला चिटकलेला असतो, सुकलेला नसतो, तेव्हाच आपल्याला थोडी साखर वरनं घालून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पाक ओला असल्यामुळे ना साखर व्यवस्थित गुलाबजामाला चिटकून बसते आणि नंतर ना असं परातीमध्ये पसरून ठेवायचं. आता एवढे गुलाबजाम आपण इथे बनवून घेतलेले, सगळ्याला मी साखर लावून घेतलेली आणि अगदी पंधरा वीस मिनटं असं पसरून ठेवायचं, ते लगेच गार होतात आणि पाकही लगेच शोषून घेतला जातो आणि कोरडे असे ड्राय होतात. तर पंधरा वीस मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता गुलाबजाम आपले जे आहे ना असे ड्राय झालेले, साखर व्यवस्थित चिटकले गेलेले, तरी आतून एकदम असं जाळीदार सॉफ्ट आणि मस्त असं सा पाक त्यामध्ये मुरलेला. आता हे तुम्ही ना एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता, अगदी महिनाभरसुद्धा हे खाऊ शकता, त्याला काहीच होत नाही, कारण याच्यामध्ये ना दुसरा कोणताही असा पदार्थ नाही आहे. सगळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं जे प्रमाण आहे ना त्यामध्ये एकदम असं कमी, त्यामुळे पाकातला हा पदार्थ असल्यामुळे ना आणि कोरडा असा ड्राय झाल्यामुळे ना अगदी तो महिनाभरसुद्धा टिकतो. तर पावसाळ्यामध्ये काय मुलांना खायला बनवून ठेवायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आपल्या जुन्या आठवणी ताज्या होतात आणि मुलांचंसुद्धा खा.